मंडळी, महाराष्ट्रात सध्या एक वेगळीच राजकीय हालचाल सुरू आहे, विशेषतः शरद पवारांच्या नेतृत्वाखालील rashtrawadi Congress गटात. विधानसभा निवडणुकीतील अपयश, पक्षातील फुटीचं सावट आणि आता संघटनात्मक पुनर्बांधणीचा मोठा टप्पा. पक्षाची प्रतिमा उभी करणं, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास परत मिळवणं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात पुन्हा पाय घट्ट रोवणं, या सगळ्यासाठी पवारांनी आता ते मोठं पाऊल उचलल्याचं बोललं जातंय. या पावलामागे आहे एक नवीन चेहरा, एक असा चेहरा जो कधी झगमगत्या केंद्रस्थानी नव्हता, पण प्रत्येक संकटात पक्षासाठी लढत राहिला आणि आज त्याच्यावरच मोठी जबाबदारी येणार असल्याच्या चर्चा आहेत. मात्र खरा प्रश्न हा आहे की हा चेहरा पुढे येणं म्हणजे पक्षाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे की जुन्या दिग्गजांवर एक राजकीय मर्यादा, आणि यातून शरद पवार नेमकं काय साधू पाहतायत? आज आपण उलगडणार आहोत शरद पवार गटातील या नेतृत्व बदलामागचं राजकारण, नवं नाव, मागचं गणित आणि शरद पवारांची दूरदृष्टी. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, rashtrawadi काँग्रेसच्या शरद पवार गटात नेतृत्व बदलाचं वारं वाहण्याची चिन्ह गेल्या काही महिन्यांपासून होती. विधानसभा निवडणुकीत अपेक्षित कामगिरी न झाल्यानंतर शरद पवार हे थांबले नाहीत. त्यांनी पक्षाला नव्यानं उभं करण्याचं धोरण हाती घेतलं आणि त्याची सुरुवात झाली आहे थेट प्रदेशाध्यक्ष या अत्यंत महत्त्वाच्या पदापासून. पक्षाचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील दोन टर्मचे अध्यक्ष, अनुभव संपन्न, मंत्रिपद भूषवलेले आणि पवारांचे जुने विश्वासू. पण गेल्या काही काळात त्यांच्यावर भाजपकडे झुकल्याच्या चर्चा सुरू झाल्या. एकीकडे त्यांनी हे नाकारलं तरी दुसरीकडे त्यांच्या अटी आणि मागण्या राजकीय वर्तुळात चर्चेत राहिल्या. त्यामुळे पवारांना प्रदेशाध्यक्ष पदासाठी नव्या चेहऱ्याची गरज भासू लागली. याच ठिकाणी एका नव्या नावाचा उदय होतो, ते नाव म्हणजे शशिकांत शिंदे. पण त्यांचं नाव निवडणं हे केवळ दुसऱ्यांवर अविश्वास दाखवणं नाही, तर एक ठोस राजकीय संकेत आहे. खरं तर शरद पवार गटात अजूनही दिग्गज नावं आहेत, नेते आहेत जे शरद पवारांच्या अत्यंत जवळचे आहेत. तरी सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदासाठी शशिकांत शिंदे यांच्याच नावाची चर्चा जोर धरू लागली आहे. तर शशिकांत शिंदे नेमके कोण आहेत? तर माथाडी कामगार चळवळीतून आलेला नेता म्हणजे शशिकांत शिंदे ही त्यांची प्राथमिक ओळख. जावळी आणि कोरेगाव या दोन विधानसभा मतदारसंघातून चार वेळा आमदार, मंत्रीही झाले. दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण त्यांनी लढणं थांबवलं नाही. उलट पवार अडचणीत असताना ते खंबीरपणे सोबत राहिले. अजित पवार गटात गेलेल्यांच्या रांगेत सामील न होता त्यांनी सातारा जिल्हा पवारांसाठी जपला. हीच त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू ठरली. शरद पवारांच्या निर्णयामागे एक स्पष्ट रणनीती आहे. नेतृत्वाची पुनर्रचना फक्त चेहऱ्यांची नाही तर भूमिकांचीही आहे. त्यांच्या गोटात अनेक मोठी नावं होती, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांसारखी. मग त्यांच्यापैकी कुणालाही जबाबदारी का देण्यात आली नाही? कारण प्रत्येक नावामागे वेगवेगळी गणित आहेत. टोपे व आव्हाड यांचं स्थान विभागीय नेतृत्वात बळकट आहे, पण संघटनात्मक बांधणीपेक्षा त्यांचा भर प्रशासकीय व विधानमंडळातील भूमिकांवर राहिलाय. रोहित पवार अजूनही पवारांच्या पुढच्या पिढीचं प्रतीक आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्र व्यापणारी संघटना उभी करणं ही सध्या त्यांच्याकरिता फार मोठी जबाबदारी ठरली असती. शशिकांत शिंदे मात्र पवारांच्या थेट तालमीत तयार झालेले. कामगार संघटनांपासून ते ग्रामपंचायतीपर्यंत पक्षाचा झेंडा फडकवलेले, जिल्ह्यातील प्रत्येक सोसायटीवर राष्ट्रवादीचा प्रभाव आणणारे. शिवाय मराठा समाजातही त्यांची प्रतिमा सकारात्मक. येणाऱ्या महापालिका व जिल्हा परिषद निवडणुकात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापेल. अशा वेळी पवारांना असा चेहरा हवा होता जो सामाजिकदृष्ट्याही स्वीकारला जाईल. याखेरीज आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे निष्ठा. शिंदेंनी हे वेळोवेळी सिद्ध केलं आहे. जेव्हा पवार गटात नेते कमी पडत होते तेव्हा त्यांनी अजित पवारांच्या विरोधात ताठ मानेनं उभं राहणं पसंत केलं. त्यांच्या लढाऊ स्वभावाची चुणूक लोकसभा निवडणुकीत दिसली, जेव्हा उदयनराजेंसारख्या वजनदार उमेदवाराविरुद्ध शरद पवारांनी त्यांना रिंगणात उतरवलं. त्यांचा पराभव झाला, पण ही निवडणूक इतकी टफ होती की एक क्षण असा आला की उदयनराजेंचीही घालमेल वाढली होती. पवार यांना सध्या असा नेता हवाय जो केवळ निवडणुका लढवेलच असं नाही, तर पक्ष संघटनेचं मूळही घट्ट करेल. शिंदे यांचं काम बघता त्यांनी नवी मुंबईपासून सातारा जिल्ह्यापर्यंत नेटवर्क उभं केलंय. कामगार संघटनांचं नेतृत्व, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, माथाडी कामगारांचे प्रश्न या सगळ्यांवर त्यांनी ठाम भूमिका घेतलीय. या सर्व पार्श्वभूमीवर जर खरंच शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्षपद दिलं तर त्यामागे केवळ त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड नाही, तर शरद पवारांचा राजकीय डाव देखील असणार आहे. तो डाव काय, तर एक असा चेहरा समोर ठेवायचा जो पक्षाला नव्यानं बांधेल, पण कंट्रोल अजूनही शरद पवारांच्याच हाती राहील. म्हणूनच शशिकांत शिंदेंचं नाव पुढे येणं म्हणजे केवळ एक नियुक्ती नाही, हा आहे एक सिग्नल. पक्षात आता नव्या युगाची सुरुवात होतीये, जिथं निष्ठा, संयम आणि शिस्तीला बक्षीस दिलं जातंय. पण एक प्रश्न अजूनही हवा तसाच उरतो, शिंदे हे फक्त कार्यकर्त्यांचं मन सांभाळणार की त्यांच्याकडून निवडणुकीत पक्षाची नैया पार नेण्याची अपेक्षा आहे? आणि दुसरा, जयंत पाटील खरंच बाजूला झालेत की हे एक राजकीय सस्पेन्सचं नवं वळण आहे?
एकंदरीतच या नेमक्या खेळीमागे काय दडलंय हे पुढचे काही आठवडेच ठरवतील, पण हे नक्की की आता शरद पवारांच्या पक्षात नवे खेळाडू मैदानात उतरत आहेत आणि जुने दिग्गज पाहता पाहता बाहेरच्या वळणावर पोहोचले आहेत. तुमच्या मते शिंदे हे योग्य पर्याय आहेत का, की अजूनही राष्ट्रवादीला दुसऱ्या नेतृत्वाची गरज आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.